हा, मघाशीच नाही, त्यावरच आधारित कविता आहे आणि रथसप्तमीपर्यंत चालणार आहे ना हा. ओके, तर संक्रांतीवर पंचाक्षरी रचना सादर करत आहे. तिळाचा स्नेह गुळाची गोडी, तिळाचा स्नेह गुळाची गोडी, दोघांची छान जमली जोडी. म्हणाले दोघे एकत्र राहू, प्रेमाचे धडे सर्वांस शिकवू. म्हणाले दोघे एकत्र राहू, प्रेमाचे धडे सर्वांस शिकवू. गोड बोलूया सदा हसूया, गोड बोलूया सदा हसूया, नको भांडणे कधी करूया. घेतले व्रत मिठी मारून, घेतले व्रत मिठी मारून, आजपर्यंत आहे टिकून. आदर्श घ्यावा तिळगुळाचा, आदर्श घ्यावा तिळगुळाचा, बघूया तरी तो पाळण्याचा, बघूया तरी तो पाळण्याचा. धन्यवाद.